नमस्कार भाऊ, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. माझं नाव दिगंबर विश्वनाथ गोटे, राहणार शिरेगाव, सध्या सावंगी चौक, लासुर स्टेशन.
अच्छा, राहणार अ, काय सांगाल, आज काही अंशी मराठा आरक्षण जाहीर झालं, अ, कसा आनंद व्यक्त करताय तुम्ही?
मरा मराठा आरक्षण जाहीर झालं त्याच्याबद्दल असा द्विगत आनंद व्यक्त करतो की काही ज्या मार्काविषयी ज्याला शंभर मार्क आहे तो घरी राहायचा आणि ऐंशी मार्कावाला तिथं जाऊन बसायचा. त्याच्यामुळं गाढव आणि घोड्याची जी शर्यत होती आज तिथं कुठेतरी लगाम बसलेला आहे. म्हणून आजचा जो आनंद आहे आज हा द्विगत व्यक्त करण्यासाठी म्हणजे आमच्या
बरोबर.
एक मराठी मराठा याचं श्रेय कोणाला देशाल तुम्ही?
याचा श्रेय सर्व सर्वश्रेष्ठ राज्यामधलं नाही देशामधलं सर्व श्रेय हे मनोज दादा जरांगेला जात.
जरांगे पाटलाला यांना.
त्यांना जो एवढा अन्न त्यागाचा करून लढा लढवला असा राज्यात नाही देशात माणूस जन्माला येणार नाही, याच्यानंतर कधीच येणार नाही.
साहेब, नाव आपलं, कुठून आलं?
माझं नाव अंकुश फुलारे, पाडळसा. हल्ली लास्ट स्टेशनलाच असतो ट्रान्सपोर्टचा बिझनेस.
आज आरक्षण भेटलं काही अंशी, कसा आनंदोत्सव साजरा करणार तुम्ही?
आम्हाला आरक्षण भेटल्याबद्दल इतका आनंद व्यक्त करतोय आम्ही की सगळ्या जातीचे धर्माचे लोक एकत्रित येऊन पेढे वाटून, गुलाल उधळून, जेसीबी लावून आणि डीजे लावून आम्ही अं, याचं जरांगे पाटलाचं स्वागत करतोय.
कधी जाणार तुम्ही जरांगे पाटलांना भेटायला?
जरांगे पाटलाला भेटायला आता त्यांची परिस्थिती थोडी अं, ढासळलेली, थोडी प्रकृती व्यवस्थित झाल्यावर आम्ही थोडी गर्दी कमी झाल्यावर मग जरांगे पाटलाच्या गावाला जाणार आहे आंतरवालीला भेटायला. सगळे दमदमाने जाऊ, त्यांनी थोडी प्रकृती ठीक झाल्यानंतर.
मामा, काय नाव आपलं?
माझं नाव रमेश कचूर तायडे, देवळी.
अच्छा, कशा प्रकारे आनंदोत्सव साजरा करताय तुम्ही आरक्षण मिळाल्याबद्दल?
आमच्या करता आजच्या करता ती पोलीस साजरी झाली समजा, आणि ऐंशी ते साठ टक्के मान पोरं ते न- नव्वद टक्के मागत होताना ते मोर जात होते, म्हणून त्याच्याकरता आमच्याकरता ती पोलीस साजरी झाली. जरांगे पाटलांचा आम्ही विजय करणार आजच्या दिवशी.
आणि आनंदोत्सव कसा साजरा करू राहिले, कशा प्रकारे, काय मनातून काय वाटतंय तुम्हाला?
हे आमचं हे आरक्षण आमच्या हक्काचं भेटल्यामुळे आम्ही त्याबद्दल अं, आ- आभारी किंवा मन पूर्ण झालेलं आहे आमचं.